सर्व महिला आणि मुलींचं YBD academy या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुलींचे किंवा महिलांचे मेसेज येतात की नक्की कोणते टॉपिक विचारले जातात TCS अंतर्गत आणि कोणत्या लेवलचे प्रश्न विचारले जातात. तर ही या ठिकाणी ग्रॅज्युएशन लेवलची भरती असल्यामुळे सेम ज्या प्रकारचे तलाठी भरतीला प्रश्न विचारले गेले होते त्याच लेवलचे तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान वगैरे हार्ड लेवल तशी तशी वाढत तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे काही टॉपिक तेच राहणार आहेत. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये फिक्स मी तुम्हाला 5 ते 6 टॉपिक 100% सांगणार आहे की त्याच टॉपिकवरती 100% तुम्हाला 5 ते 6 प्रश्न बघायला भेटतील. 5 ते 6 प्रश्न म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण असल्यामुळे जर 5 प्रश्न जर केले तर तुम्हाला तेथे 10 गुण फिक्स भेटणार आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे 5 टॉपिक सांगणार आहे 100% तोंडपाठ करून घ्यायचे आहेत, तुम्हाला 100% त्याच्यावरती 5 प्रश्न आलेले बघायला भेटतील. तत्पूर्वी या ठिकाणी मुलींचा जो दुसरा प्रश्न आहे, वारंवार प्रश्न आहे की जे तांत्रिक प्रश्न आहेत बघू शकता. आता ही या ठिकाणी तांत्रिक डायरी आहे विजयपथ पब्लिकेशनची, ज्याच्यामध्ये तुमचे तांत्रिक प्रश्न भेटणार आहेत. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आणि कायदे, पोषण अभियान, त्याच्यानंतर संगणक या पुस्तकामध्ये सर्व डिटेल्समध्ये कव्हर केलेले आहे. बघू शकता अशा प्रकारचे हे पुस्तक आहे अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका आपण म्हणतो. हे या ठिकाणी बघू शकता विजयपथ पब्लिकेशनचे हे पुस्तक आहे, याच्यामध्ये सर्व कव्हर केलेले आहेत, तांत्रिक अभ्यासक्रम याच्यामध्ये कव्हर होऊन जाणार आहेत. तर आता हे पुस्तक घेण्यासाठी तुम्ही कोणत्याही पुस्तक विक्रेत्याकडून किंवा ऑनलाईन ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून खरेदी करू शकत आहात, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता जे बाकीचे जे टॉपिक राहिले त्याच्याबद्दल मी तुम्हाला आधी नोट्सबद्दल माहिती देतो, त्याच्यानंतर जे कोणते टॉपिक आहेत ते तुम्हाला मी सांगून घेतो. सर्वात पहिल्यांदा जो आपला स्पेशल ICDS महिला आणि मुलींसाठी जो स्पेशल आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर या ठिकाणी बघू शकता जे या ठिकाणी GK आहे, GK बघू शकता GK आहे, त्याच्यानंतर एक मिनिट GK आहे, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता, बुद्धिमत्तात या ठिकाणी रिझनिंग म्हणजे रिझनिंग, त्याच्यानंतर मॅथ, त्याच्यानंतर आहे याच्यामध्ये चालू घडामोडी करंट अफेअर्स देखील समावेश होईल. आता त्याच्यानंतर इंग्रजी व्याकरण आणि मराठी व्याकरण या सर्व विषयांच्या नोट्स, या ज्या सर्व नोट्स आहेत त्या तुम्हाला बघू शकता एकदम कमी फक्त 145 रुपयामध्ये भेटून जातील. या नोट्स घेण्यासाठी बघू शकता 91 एक मिनिट 91 39 64 31 99 91 बघू शकता 91 39 64 31 99 या नंबरवरती 145चं पेमेंट करून त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण सर्व नोट्स भेटून जातील. आणि तांत्रिक याच्यासाठी तांत्रिक प्रश्नांसाठी तुम्ही वरचं या ठिकाणी विजयपथ पब्लिकेशनचं हे बुक तुम्ही तांत्रिक डायरी ही तुम्ही घेऊ शकत आहात. आता राहिला आपला जो मेन टॉपिक आहे, जर आपण मेन टॉपिकवरती येऊ की याच्यामध्ये बघू शकता याच्यामध्ये जे प्रश्न असणार आहे कोणते टॉपिक, तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे टॉपिक सांगणार आहे, 1 टॉपिक, 2 टॉपिक, 3 टॉपिक, 4 टॉपिक आणि या ठिकाणी 5वा टॉपिक लिहितो.
आणि या ठिकाणी सहावा टॉपिक लिहितो. हे 6 टॉपिक केल्याच्या नंतर तुमचे 10 गुण, 10 ते 12 गुण फिक्स होणार आहेत. आत्ताच लिहून देत आहे, तुम्ही आत्ताच लिहून घ्या किंवा आणि हे जे मी टॉपिक सांगणार आहे, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारलाच जाईल. आणि तुम्ही 2 दिवसामध्ये हा जे 6 टॉपिक आहे तुम्ही 1 दिवसामध्येही कव्हर करू शकता आणि 2 दिवसामध्ये जास्तीत जास्त 2 दिवसामध्ये कव्हर करून घेऊ शकत आहात. आता जो पहिला टॉपिक आहे GST, GSTचे वेगवेगळे GST कधी लागू झाला, वेगवेगळे 10-15 प्रश्न बनतात GST वरती. GST वरती 10 ते 15 प्रश्न बनतात. ते हा टॉपिकच तोंडपाठ करायचा आहे, पूर्णच्या पूर्ण बघून घ्यायचा आहे GST. त्याच्यानंतर जो दुसरा प्रश्न टॉपिक आहे RTI, बघू शकता RTI वरती 10-15 प्रश्न तयार होतात, ते देखील तोंडपाठ करायचे आहे. पहिला GST, RTI म्हणजे माहिती अधिकार अधिनियम तुम्हाला माहीतच असेल. त्याच्यानंतर जी एक बँक आहे, बँकांची बँक RBI, RBI वरती तुम्हाला 100% याच्यावरती 10-15 प्रश्न तयार होतात, हे देखील तुम्ही बघून घ्यायचं, पूर्ण टॉपिक तोंडपाठ करायचा आहे. आता जो दुसरा प्रश्न आहे याच्यावरती मी 100% पूर्ण 100% याची हमी आहे की याच्यावरती तुम्हाला एक प्रश्न किंवा 2 प्रश्न राहणारच. आता याच्यावरती आहे पहिला प्रश्न या ठिकाणी लोकसंख्या, लोकसंख्या किंवा आपण इथे जनगणना, जनगणना देखील तुम्ही हा टॉपिक याच्यावरती तुम्हाला प्रश्न कसा विचारला जातो, तर या ठिकाणी वेगवेगळ्या धर्माची या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये किती टक्केवारी आहे, देशामध्ये किती टक्केवारी आहे, समजा हिंदू समाजाची धर्माची महाराष्ट्रामध्ये किती टक्केवारी आहे, देशामध्ये किती आहे, सोबतच जैन धर्माची, असं जेवढे पण धर्म आहे वेगवेगळ्या कॅटेगरीवरती याच्या लोकसंख्येवरती किंवा वेगवेगळे प्रश्न विचारले जातात जनगणनेवरती, 100% याच्यावरती प्रश्न विचारला जाईल. हे झाले या ठिकाणी 4 टॉपिक. आता जो नेक्स्ट टॉपिक आहे पुस्तक आणि लेखक, पुस्तक आणि लेखक याच्यावरती एक प्रश्न राहणार तुम्हाला. इथे 7 टॉपिक मी देत आहे तुम्हाला, 10 मार्क्स ते 12 मार्क्स 100% पुस्तक आणि लेखक. त्याच्यानंतर आहे तुम्हाला या ठिकाणी जे महत्त्वाचे या ठिकाणी महत्त्वाच्या घटना दुरुस्ती, ज्या या ठिकाणी आपल्या पॉलिटिक्सच्या विज्ञान ज्या अर्थ सॉरी राज्यशास्त्राच्या ज्या महत्त्वाच्या त्याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या घटना दुरुस्ती आहेत त्याच्यावरती 100% तुम्हाला प्रश्न आलेला बघायला भेटेल. आणि आता जे मेन टॉपिक आहे, आता जे नवीन मंत्रिमंडळ स्थापित झालेले आहे आपले महाराष्ट्राचं, अजून स्थापित झालेले नाही मंत्रिमंडळ, कोणते खाते कोणाकडे आहे अजून समजले नाही, परंतु एवढ्या 7-8 दिवसामध्ये ते कन्फर्म होऊन जाईल. त्याच्यावरती 1 मार्क म्हणजे एक प्रश्न म्हणजे 2 गुण 100% तुम्हाला बघायला भेटतील. मी आता जे टॉपिक सांगितले GST कधी लागू झाला, असे वेगवेगळे GSTचे 10-15 प्रश्न तयार होतात. RTI म्हणजे माहिती अधिकार अधिनियम याच्यावरती 10-15 प्रश्न तयार होतात. RBI बँकेबद्दल संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला बघून घ्यायची आहे. त्याच्यानंतर लोकसंख्या जनगणना एकच टॉपिक आहे, याच्यावरती प्रश्न असतोच. त्याच्यानंतर पुस्तक आणि लेखक, महत्त्वाच्या घटना दुरुस्ती आणि जे नवीन मंत्रिमंडळ स्थापित होणार आहे त्याच्यावरती कोणतं खातं कोणाकडे आहे हे नीट बघून घ्यायचं आहे. तुम्हाला 10 10 मार्क तर भेटणारच आहेत, 12 देखील याच्यावरती भेटू शकतात. हे या ठिकाणी जे मी माझ्या अंदाजे सांगितले नाही, इथून मागे जे या ठिकाणी TCS 100% प्रश्न विचारते तेच टॉपिक मी तुम्हाला सांगितले आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.